हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
अहो एकदा नाथ महाराजांच्या वाड्यावर चोरी झाली महाराज. चोर आहेत तुमच्याकडे पोराव? चोर आहे का? नाही? येऊ का राहायला येऊ? चोराचे दोन प्रकार आहेत महाराज देशात, एक उत्तम चोर, एक भंगार चोर. भगवान महाराज दोनच चोर आहेत, एक उत्तम चोर, दोन भंगार चोर. उत्तम चोर सोनं चोरतो, पैसे चोरतो. भंगार चोर सप्त्याच्या मंडपातल्या चपलाच हान, पकवाजाचे गट्टेच घेऊन जाय, कणिकच खिशात घाल, कणिक बकवाजाचे ते माईकवाल्याचा दांडाच घेऊन जाय, साऊंडच घेऊन जाय, कुणाचं कापूसच हान, कुणाचे मकाचे कणसं हान, कुणाचं ते ऊसच तोडून आण, कुणाचं रुमणं हान, पासा हान, नांगरं हान, काही काही दरवाज्यातले टांबराळ घेऊन जाते. टांबराळ न्यायची गोष्ट आहे भाई. काय महाराज चोर आहे काय आहे, असलं चोरीत असते तुम्ही. ऐका ऐका, भंगार चोर नव्हते महाराज, उत्तम चोर होते. ऐका, आणि 24 चोर तुकाराम महाराज नाथ महाराजांच्या वाड्यात गेली चोरी करायला. किती पोरांनो ऐका ना, 24 चोर गेले. तर पहिल्या चोरानं 2 क्विंटलचं सोन्याचं गाठोडं बांधलं. किती? तुम्हाला क्विंटल कळतं ना, कापूस होतो ना इकडं, कळतं मग बरं का. 2 क्विंटल. आता काय झालं, आता माझे वडील 2-3 वर्षापूर्वी गेले. माझा बाप असा होता की 1 क्विंटलचा बारदाना असा एका हातानंच उचलायचा महाराज. हे आमच्या दत्ता महाराजाला माहीत. माझे वडील जर 1 क्विंटल उचलायचे तर नाथबाबांच्या काळात सहजच 2 क्विंटल उचलत असतील लोक. आता सुद्धा काही माणसं आहेत ना तशी. आता बारदाना राहिला नाही तो भाग वेगळा आहे. आता 50 किलोवर आलं, 1 क्विंटल नाही आता महाराज. पूर्वी 1 क्विंटलचं साखरेचं पोतं, आता राहिलंच नाही. आता ते बारदानेच नाहीत महाराज. तुम्हाला आता तुम्ही पोतेच भेटत नाहीत. आता मी अशोक अण्णाला विचारा, करमाडला भेटतात का बदनापूर, राहिलेच नाही महाराज, उचलूच शकत नाही. मग पूर्वीचा काळ तसा नव्हता महाराज. 1 क्विंटल सहजच असं पहिला चोर गेला आणि त्यानं 2 क्विंटलचं सोन्याचं गाठोडं बांधलं. जरा ऐका हे, पहिल्यानं बरं का मंगरुळकर किती 2 क्विंटल सोन्याचं गाठोडं बांधलं. हे ज्याला सहन होतं त्याने ऐका बरं, नाही तर रामभाऊनी बोलवलं घेतली आणि शेजारचा शामभाऊ झोपला, त्याचं काम नाही आहे बरं का. ओरिजिनलने ऐका. 2 क्विंटलचं गाठोडं बांधलं, शेजारच्या चोरानं पाहिलं, 2 क्विंटल बांधलं बुवा, त्यानं त्याच्यापेक्षा थोडं जास्त बांधलं, तिसऱ्यानं त्याच्यापेक्षा थोडं जास्त बांधलं, चौथ्यानं त्याच्यापेक्षा थोडं, 5 गाठोडं लागलं वाढायला. चोर किती होते? 24. गाठोडे किती झाले? 24. झालं असं, गाठोडे 24 झाले, चोर 24 होते. पण एकाला गाठोडं उचला ना, मग दुसऱ्यानं हात लावला, पहिल्याच्या डोक्यावर दिलं, पहिला गेला, तिसऱ्यानं दुसरा, चौथ्यानं तिसरा, पाचव्यानं चौथा, सहाव्यानं पाचवा, सातव्यानं सहावा, आठव्यानं सातवा, नवव्यानं आठवा, दहाव्यानं.
असं एकानं एकाला एकानं एकाला, त्यामुळं 23 चोर निघून गेले. एकच चोर खाली राहिला, त्याला उचलून द्यायला कोणी राहिलं नाही. त्याने आवाज दिला, ए, तुम्ही चालले माझं, मला कोण उचलून देईल? तेवढ्याच आवाजात नाथ बाबांना जाग आली. नाथ महाराजांनी वाड्याची कडी उघडली. नाथ महाराज म्हटले, हे राजा जाऊ दे त्यांना, मी उचलून देतो तुला. तुमच्या मसल्यामध्ये असा एखादा असला तर सांगा, थांबतो मुक्कामाला 2-4 दिवस. काड्याच्या पेटीतली काडी देऊ शकत नाही आपण. घरातलं सोनं चोरांच्या डोक्यावर उचलून दिलं. लोकांना असलं झाल्यावर लय आनंद महाराज. काय लोकाला आनंद होतो महाराज, जळक्या लोकांना तर लय आनंद महाराज. अग ग ग ग ग, माझा हात मोडला होता ऍक्सिडेंटमध्ये अण्णा, हात मोडला होता आणि 2-4 महिने माझ्या गळ्यात हात होता, मला फेटाच बांधता येत नसायचा. मग लोक मला भेटायला यायची, बाबा कसं काय झालं हो? बरं, एक भेटायला आला नमुना गावातला आणि मला म्हणलं, बाबा बरं झालं ना तुमचा हात मोडला. वाह काय माणसं आहेत राव, सगळे म्हणतात कसं काय मोडला. आणि ते म्हणलं बरं झालं मोडला. म्हणलं कशामुळं? लय पैसे मागत आहेत कीर्तनकार. म्हणलं बाबा त्याच्यामुळं मोडला. काय अवघड आहे महाराज, काय म्हणतील महाराज. नाथ महाराजांचं जाऊ द्या, नाथ महाराजाकडे गेले लोक, बाबा तुमचं घर फोडलं जणू, हो चोरीला गेलो, हो 24 चोर होते, हो. नाथ महाराज काही परिणामच व्हायना. लोक माणसे रोज विचारायचे बाबाला जाऊन, बाबा काय काय गेलं चोरीला, ओ बाबा काय काय गेलं चोरीला. नाथ महाराज लय बोर झाले गड्या, म्हणजे लोकच रोज विचारायला, मुनीम इकडे या, मुनीम मुनीम इकडे या. काय अरे हे लोक विचारतात, म्हटले काय काय चोरीला गेलं, 24 चोर आले होते, सोनं चोरलं, सांगा आपल्या घरात काय काय चोरीला गेलं. तर ते मुनीम म्हणले एकाच तासात हिशोब लावतो. त्यांनी एका तासात असा हिशोब लावला, घेऊनच आले कागद. आणि ते मुनीम म्हटले, बाबा आपल्या घरामध्ये 4 महिन्याला जे व्याज येतं तेवढं व्याजच चोरीला गेले. आ मुद्दल नाही. किती चोर आले होते? 24. किती घेऊन गेले अंदाज नाही. त्याचा अर्थ एक आहे की सोन्याची वाड्याची श्रीमंती 2-3 तास जाईल, नाथ महाराजांची खरी श्रीमंती अशी आहे. द्वारकेची मूर्त एक नाथा घरी. आमचे गुरुवर्य रखमाजी महाराजांची चाल आहे, किती गोड आहे बघा. द्वारकेची मूर्त एक नाथा घरी, पाणी वाय हरी कावडीने. विश्वाचा मालक पाणी भरायला. श्रीखंड्या चंदन उगाळूनी करी, व श्री गंगा तिरी धुतासे. ज्याला चंदन लावायचा तो चंदन उगाळायला, ज्याचे कपडे तो कपडे धुवायला. निळा मने देव राबे त्यांचे घरी, दत्त चोपदारी करीतसे.
दत्त भगवान चोपदार की करायला. चोपदार कोण? दत्त परमात्मा चोपदार की करायला, देव पाणी भरायला, देव कपडे धुवायला. का म्हणू शकत नाही साधू संत? तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता
समाधान तेरे सदा, समाधान तेरे सदा चित्ता, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोषा करू हरी कथा, सदा नाम घोषा करू हरी कथा.
तेने सदा चित्ता समाधान,
तेरे सदा चित्ता समाधान,
तेने सदा चित्ता समाधान,
तेरे सदा चित्ता समाधान,
सर्व सुख लालो सर्व अलंकार,
वा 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 वा.
सर्व सुख लालो सर्व अलंकार,
सर्व सुख लालो
सर्व अलंकार,
सर्व सुख लालो सर्व अलंकार, अलंकार अलंकार.
अखंड समाधान देवच घरी आला. भगवत भजन, भगवत चिंतन, नामकथा, हरिकथा कशी केली तर देव सगळं काम करतो. तेने सदा चित्ता समाधान. आपण आषाढीला जातो पंढरपूरला, भजन करत जातो. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. हे भजन रोज करा. रोज रोज जर एक तास एवढं भजन केलं ना तुम्ही, सगळं. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. काय गोड हो. कधी भगवान महाराज, कधी बागुंडे महाराज, कधी श्रीधर महाराज, कधी मसलेकर महाराज, कधी आमचे सोपान महाराज याच्या असं दिंडीमध्ये चाली लावत असतात. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, निघते दिंडी. वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडी तो कती काढी. काकडा, भूपाळी, आंधळा, पांगळा, मुका, बहिरा, जोगी, गवळण, नाट, हरिपाठ असं म्हणत जात. अशी एक दिंडी आपल्या जालना जिल्ह्यातून चालली होती. आणि जाताना त्या दिंडीला गंगाखेड नावाचं गाव लागलं. कुणी म्हणावं तेने सदाचित्ता समाधान. ऐका, गंगाखेड गावाला एक छोटीशी जनाबाई नावाची मुलगी जन्माला आली होती. दरवाजात उभी होती, बाप मागे उभा होता आणि दिंडी पाहत होता. आणि दिंडी पाहून छोट्याशा जनाबाईनं मागच्या बापाला विचारलं, बाबा दिंडी कुठं चालली? तर बापानं सांगितलं, अगं जना, विश्वाचा मालक पंढरपूरला राहतो, त्याच्या दर्शनाला. बाबा या दिंडीमध्ये आपण गेलं तर चालल? चालल जना. बापानं जनाबाईची गोधडी बांधली आणि दरमजल दरकोस करत तिला पंढरपूरला नेलं. पहिल्यांदाच गेली, चंद्रभागेचं स्नान केलं. हे ज्या मुली कीर्तन ऐकतात ना, अशीच होती लहान. लागली बारीला, दर्शन करत दर्शन करत विठुरायाच्या समोर आली आणि विश्वाचा मालक पहिल्यांदाच डोळे भरून पाहिला आणि मागच्या बापाला पाहून म्हटली, बाबा हा पांडुरंग आहे हो ग जना, विश्वाचा मालक आहे हो ग जना, याला पाहिल्यावर आनंद होतो ना हो ग जना, याला पाहिल्यावर समाधान मिळतं हो ग जना. एक काम करा बाबा, आता मला गावाला नेऊच नका, मला हाच पाहू द्या. हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, ओ हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, ओ. पाहिल्याबरोबर म्हटली, बाबा आता नको मला गाव. आता बापाचं मुलीवर फार प्रेम असतं बरं का, ज्या बापाला मुलगी त्याला कळेल. बापाचं मुलीवर फार प्रेम असतं. बाप म्हटलं, असं कुठं राहशील जाना तू? मंदिरात. झोपशील कुठं? मंदिरात. खाशील कुठं? मंदिरात. नाही हो, चल गावाला. नाही बाबा, मला इथंच ठेव. हुशार बाप त्याला म्हणतात की आपल्या मुलाचा मुलीचा हात चांगल्या हातात दे. एवढं वाक्य माझं ऐका जरा. ज्याला पखवाज वाजवता येतो तुकाराम महाराजासारखा, ज्याला भगवान महाराजासारखं गाता येतं, वाघुंडे महाराजासारख्या चाली आहेत, अशा एखाद्या वारकऱ्याच्या हातात तुमच्या पोराचा हात द्या. ज्याला वाजवताच येत नाही त्याच्याकडे 50 पोरं आहेत. हे नगा आता वाईल जाईल, वाटोळं होईल त्याचं. ज्याला गाता येत नाही त्याच्याकडे 30 पोरं आहेत. कशाला संस्था काढतो महाराज, कशाला लोक जातात त्याच्याकडे, वाईट वाटतं, नका नका. आणि मग तोच 10 वर्षांनी म्हणतो, ए महाराज लोकांचं काय खरं, अरे तू चांगल्याकडे गेलाच नाही.
आमच्या मायबापाने आम्हाला शाळा कमी शिकवली अण्णा, पण आमचा हात स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज रूपी संस्थेच्या हातात, हातच चांगला मिळाला महाराज. हात चांगल्या हातात द्या, अहो तुमचा हातच सुधारेल. त्याच्यात एक दुसरं संकट आलं आपल्या देशात, हातात मोबाईल आला. बाबा बाबा बाबा, हे तर लय भयानक संकट आहे बरं. इतका नाद लागला महाराज मोबाईलचा माणसाला. कीर्तनकार कीर्तनात मोबाईल पाहायला लागला, गायक गाता गाता मोबाईल पाहायला लागला, वादक वाजवता वाजवता व्हॉट्सअप खेळायला लागला. अहो माझं तुमचं जाऊन द्या, अहो काही काहीच्या माना वाकल्या राव महाराज. अजून एका वर्षानं जालन्याला, बदनापूरला, करमाडला, औरंगाबादला मोठ्या शहरांनी एक एक दवाखाना राहणार, पोरगा मोबाईलमधून बाहेर काढणे. नादच तेवढा लागला. हाता एवढाच मोबाईल आहे पुन्हा विशेष म्हणजे प्रत्येकाचा मोबाईल हाताला लावा, हाता एवढाच. आणि मी एक व्हिडिओ पाहिला अण्णा परवा दिवशी, एक नवरा जेवत होता, <clears throat> जरा ऐका, नवरा जेवत होता आणि बायको त्याला जेवण वाढत होती. तुमच्याकडे बायका वाढतात ना? हा, मग कळल तुम्हाला. बायको वाढत होती, नवरा जेवत होता. जेवता जेवता काय झालं, चपाती संपली म्हणून बायको घरात आणायला गेली. माझ्याकडे बघा, नवरा जेवत होता, चपाती संपली म्हणून बायको घरात आणायला गेली. तेवढ्यात त्यानं हातात मोबाईल घेतला, लागला खेळायला. लक्षातच नाही राहिलं हो त्याच्या बायको चपाती आणायला गेलेली. मोबाईल खेळता खेळताच मसलेकर महाराज वर हात करायचा, खाली हात करायचा, चपाती नव्हतीच. बायको तिकून चपाती घेऊन आली आणि तिनं डोक्याला हात लावला, बाई सटकलंय. तिनं काय केलं, जेवणाचं ताट उचललं, किचनमध्ये नेऊन आपटलं आणि याच्या पायात घालायची चप्पल रागानं आणून टाकली. बागुंडे महाराज याला वाटलं बायकोनं गरम चपाती आणून दिली, चप्पलच तोंडात घातली. अहो काय नवले. अहो परवाच्या दिवशी एक नवरा मोबाईल खेळता खेळता दुसऱ्याच बाईच्या घरात गेला. असं त्याला वाटलं माझंच घर आहे, मोबाईलच्या नादात ध्यानातच नाही त्याचे. जाऊ द्या, त्याचं चुकलं समजा, बायकोनं तरी पाहायचं ना घरातल्या माझा नवरा एक नाही. ती मोबाईलच खेळत होती घरात. तिला वाटलं बाई माझाच नवरा आला, पाण्याचा तांब्या भरून दिला. दोघं मोबाईल खेळायला लागले. तेवढ्यात तिचा ओरिजिनल नवरा आला घरात, ते मोबाईलच खेळत होतं. त्याला वाटलं माझंच घर चुकलं, निघालं बाहेर. अरे तुझं आहे. काय नवल आहे महाराज, काय माणसं इतकं नका. तुमच्या शिकणाऱ्या मुलीच्या हातात, शिकणाऱ्या मुलाच्या हातात. मी दोन पोरं आळंदीला ठेवली, दत्ता महाराजाला माहिती, शिकायला ठेवली आळंदीला. म्हणलं बा आपल्यानंतर परंपरा चालवतील हरिपाठ काकडा. कशाचं काय महाराज, 3 वाजता रात्री कीर्तनात जाताना पाहतो ऑनलाईनच येते.
पाठ नाही महाराज, हरिपाठ नाही, काकडा नाही, गीतेचे श्लोक नाही, दातीन धडा नाही, सागमप नाही, काय का माहिती आहे का? तू वागुंडे महाराज खोटं आहे माझे, तुम्ही आळंदीत राहता, खोटं आहे का माहिती आहे का? आम्ही शिकलो याचं कारणच आहे महाराज मोबाईल नव्हतं. फार विचित्र झालं महाराज. तुम्ही बघा एकच वर्षांनी बघा अजून किती लोक महाराज या मोबाईलमुळे डोळे जातात. याचा अर्थ एक मी बेंबीच्या देठापासून सांगतो, शिकणाऱ्या मुला मुलीच्या हातात हा मोबाईल देऊ नका. याच्यासाठी <coughs> तुमचा हात बिघडेल. तुम्हाला हात द्यायचा असेल ना, एखाद्या साधूच्या हातात देऊन बघा. जनाबाईच्या बापानं 5 दिवस मंदिरात मुक्काम केला, पण आपल्या पोरीसाठी हात पाहिला नामदेवरायचा, आणि आपल्या पोरीचा हात नामदेवरायच्या हातात दिला. बिंदास्त बाप गावाला निघून गेला. नामदेवरायनं जनाबाई घरी आणली. नामदेवरायचं कुटुंब होतं 14 माणसाचं. पहाटच 3 वाजता उठली, देवाला पाहायला थांबली होती, बापाला विसरली होती, आंघोळ केली, मंदिराकडे निघाली. तेवढ्यात आवाज आला, जना कुठं चाललीस? मंदिरात. अगं 14 माणसं आहेत घरात, दळण दळावं लागली दळायला. दळण संपलं 12 वाजता, 7 वाजता तर पुन्हा निघाली. जना स्वयंपाक पेटवली चूल, लागली स्वयंपाकाला. 12 वाजता स्वयंपाक झाला, पुन्हा निघाली. जना भांडे. 2 वाजले जना धुणं, 4 वाजले जना गौऱ्या थापायच्या, 7 वाजले जना उद्याचं दळण निसायचंय. रात्रीचे 12 वाजले, झोपायलाच 12 वाजले. थांबली होती देवाला पाहिला, वेगळंच झालं महाराज. कशाचं काय महाराज, तिला मंदिरात जायला वेळ नाही. 3 वाजता उठायची, ऐका ना, आणि भगवंताच्या नामाचा जयघोष करायची, 14 माणसाचे दाणे भरायची, हातामध्ये खुंटा घ्यायची. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दिर हा तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा, तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दडिले, पीठ म्या भरिले, सासू पुढे ठेविले, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. अरे तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. आवाज द्यायची, ये गा तू माय बापा पंढरीच्या राया,
राया गा तुमाय बापा
पंढरीच्या राया,
गा तुमाय बापा पंढरीच्या राया.
तुमाय बापा पंढरीच्या राया,
तुझ विन शीन बटे शीन झाली काया, तुझ विन शीन बाट शीन झाली काया. येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया.
ओ पंढरीच्या
शिण भारी शिण झाली काया तुझ
तुझा विनाशी वाटे
शिण झाली काया
येई गा तुमाय बापा
पंढरीच्या राया
पंढरीच्या राया.
पंढरीच्या
बापा.
आवाज द्यायची, भजन करायची, ओव्या म्हणायची. ए ग ए ग विठाबाई, तिचं भजन आहे म्हणायची. अखंड अभंग म्हणायची, अखंड गायची. मंदिरात जायला वेळ नाही तिला. 14 माणसाचं दळण दळायची, 14 माणसाचा स्वयंपाक करायची. म्हणून पूर्वीच्या काळात ओव्या असायच्या जनाबाईची. ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. किती सुंदर हो. असा कारे विठ्ठला तू माझ्या मुळावर मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठ गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी. हे पंढरपूरला लागायचे हो वारीला गेले. आता असलं काहीच राहिलं नाही हो. हे सप्त्याच्या मंडपात लावायचं पूर्वी. फिरत्या चाका वरती देसी मातीला का, विठ्ठला तू वेडा कुंभार. लागत होतं का? किती सुंदर असायचं, लय गोड हो. आता हे असलं काहीच राहिलं नाही, काळच बदलला. काय सुंदर महाराज, अहो इतकी सुंदरता होती या देशात. हो फार नागपंचमीचं गाणं, दिवाळीचं गाणं, गणपती बाप्पाचं गाणं, अहो काय सुंदर महाराज. शिवशंभूच्या हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. पंचमीचं गाणं असायचं. गेली पंचमी, रक्षाबंधनाचं गाणं असायचं. गेलं रक्षाबंधन, गणपती बाप्पाचं गाणं. रचिल्या ऋषी मुनींनी ज्याच्या रुचानंत, गेले गणपती बाप्पा. उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे, नवरात्राचं गाणं. गेला दसरा आली दिवाळी, होतं का नाही अण्णा? आता नाही. आता माझा पोरगा एक दिवस शाळातून आला, 26 जानेवारी झाली होती. मी सहज विचारलं, वेदांत तू आता चौथीला गेला, मास्तर तुला काही शिकवतो का रे शाळेत गाणं वगैरे कविता? म्हटलं हो. म्हटलं म्हण ना. त्यांना लगेच सुरू केलं, जानी जानी यस पप्पा हे देशो न पप्पा. म्हणलं गप्प, अरे मराठी माणसं आहेत आपण, इंग्लिश काय म्हणतो? तो म्हणला मराठी पण शिकवतात ना बाबा. म्हटलं म्हण ना. ते मराठी म्हटलं अण्णा पण आताच्या काळातली, पप्पा सांगा कुणाचे आणि पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कुणाची, मम्मी माझ्या पप्पाची. ऐकायला आम्ही दोघं शेजारी, मी तिच्याकडे पाहिलं आणि तिने माझ्याकडे पाहिलं आणि खालून कोरस केला मग आम्ही दोघांनी, लेकरं कोण्या भूताचे. अरे काय कविता हे का काय हे, असलं ऐकत असतात, चांगलं ऐका महाराज, ओव्या ऐका. जनाबाई ओव्या म्हणायची, भजन करायची, गायची. मंदिरात जायला वेळ मिळाला नाही, झोपायची.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.